हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपल्यापैकी प्रत्येकाने अशा पद्धतीच्या ब्लाऊज पीसचा एक तरी ब्लाऊज शिवलेला असेलच. तर ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या तुकड्याचा आपण मस्त असा वापर करणार आहोत. आणि तुमच्याकडे अशा ब्लाऊज पीसचे बरेचसे तुकडे शिल्लक राहिले असतील तर तुम्ही ही वस्तू बनवून वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. आणि आपली ही वस्तू नेहमीप्रमाणे दिसायला सुंदर आणि युनिक असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला आता आपण मेजरमेंट बघूयात. हे ब्लाऊज पीसचं कापड 8 इंच बाय 9 इंच आहे आणि सेम कलरमध्ये माझ्याकडे दुसरा ब्लाऊज पीस होता, तर तेही कापड मी घेतलेलं आहे. ते सुद्धा आपण 8 इंच बाय 9 इंचच घेतलेलं आहे आणि सेम मेजरमेंटमध्ये आपण दोन अस्तरसुद्धा घेतलेले आहेत. माझ्याकडे रेड कलरचं अस्तर नव्हतं, म्हणून मी आपल्याकडे जी रेड कलरची कॅनव्हासची पिशवी असते त्या पिशवीचा कापड अस्तर म्हणून वापरलेला आहे. तर ह्या बॅगला मी आतल्या साईडून पॉकेट लावणार आहे, त्यासाठी मी 8 इंच बाय 4 इंच असं कापड घेतलेलं आहे आणि हे सुद्धा कापड मी कॅनव्हाची पिशवी असते त्याचाच वापर केलेला आहे. आता आपल्याला दोन बांगड्या लागणार आहेत, तर ही मी घरातलीच बांगडी घेतलेली आहे आणि तिला अशा पद्धतीने आपली जी नॉट असते ती फक्त बांगडीला गुंडाळत आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये ही बॅग बनवायची असेल किंवा वाण म्हणून जर ही बॅग द्यायची असेल तर रेडीमेड आपल्या मोत्याच्या बांगड्या मिळतात, त्या वापरायच्या आहेत. इथे मी फक्त तुम्हाला एकच बॅग करून दाखवत आहे, त्यामुळे मी घरातलीच बांगडी अशा पद्धतीने डेकोरेट करून दाखवलेले आहे. तुम्हाला सुद्धा जर एकच बॅग बनवायची असेल तर तुम्ही घरातल्या अशा पद्धतीची बांगडी वापरू शकता, पण जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवायची असेल तर रेडीमेड मोत्याच्या बांगड्या भेटतात, त्या वापरायच्या आहेत. ही नॉट घेताना आपण लांब घ्यायची आहे आणि ग्लूच्या मदतीने फक्त आपण बांगडीसोबत गुंडाळायची आहे. तुम्हाला जर नॉट वापरायची नसेल तर तुम्ही एखादी लेस वगैरे वापरली तरी चालेल. आता आपलं शेवटचं टोक व्यवस्थित असे चिटकून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरी बांगडीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर इथे आता आपल्या दोन्ही बांगड्या तयार आहेत. आपल्याला फक्त बांगडी गुंडाळण्यासाठीच टाईम जातो, नाही तर अगदी आपली 5 मिनिटांमध्ये ही बॅग तयार होते. आता आपण अजून एक कापड घेतलेलं आहे, तर हे कापड अंदाजे 3 इंच बाय 1.5 इंच असं असेल. त्याच्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर मग ते कापड पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जाड नॉट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली जाड एक नॉट तयार करून झालेली आहे. त्या हाताने व्यवस्थित अशी आपण सेट करून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा ही बॅग बनवण्यासाठी आपण काय काय तयारी केली हे अगदी 2 मिनिटांमध्ये दाखवते. तर आपण 8 इंच बाय 9 इंचाचे 2 ब्लाऊज पीस घेतलेले आहेत, सेम मेजरमेंटचे 2 अस्तर घेतलेले आहेत, त्यानंतर एक छोटीशी नॉट घेतलेली आहे, पॉकेटसाठी थोडंसं कापड घेतलेलं आहे आणि आपण 2 बांगड्या घेतलेल्या आहेत. तर आता आपलं मेजरमेंट बघून झालेलं आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं ते बघूयात.
हे ब्लाऊज पीस उलटसुलट समजत नाहीत, म्हणजे आपण कोणत्याही साईडून ब्लाऊज शिवू शकतो. तर आपल्याला जी बाजू वरती पाहिजे, म्हणजे जी बाजू आपली मेन पाहिजे ती आपण खालच्या साईडला ठेवायची आहे आणि त्यावरती आपण शिलाई मारायची आहे. अगोदर आपण अस्तर ठेवायचं आहे, त्यानंतर नॉटमध्ये आपण बांगडी घालायची आहे आणि ती बांगडीमध्ये सेंटरला ठेवायची आहे आणि त्यानंतर जी बाजू आपल्याला वरती पाहिजे ती बाजू आपण खालच्या साईडला ठेवायची आहे आणि आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. ह्याच्यावरती आपण शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपण ह्याच्यावरती दाब शिलाई मारायची आहे. दाब शिलाई मारून झाल्यानंतर ह्या दोन्ही बाजू एकत्र करून आपण पुन्हा ह्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, शिलाई मारून आपली एक बाजू तयार झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू तयार करून घेऊयात. दुसरी बाजूसुद्धा सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आहे. फक्त ती तयार करण्या अगोदर आपण ह्याला पॉकेट लावणार आहोत, तर ते पॉकेट अगोदर अटॅच करून घ्यायचं आहे. तर हे कॅनव्हासचं कापड असल्यामुळे ह्याचे धागे दोरी निघत नाहीत, तर मी आहे तशी शिलाई मारलेली आहे. तुम्ही जर अस्तर वापरणार असाल किंवा धागे निघणारं कापड असेल तर तुम्ही डबल फोल्ड करून पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. जशी आपण पहिली बाजू तयार करून ठेवलेली होती सेम त्याच पद्धतीने आपण दुसरी बाजूसुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर आता आपल्या दोन्ही बाजू तयार आहेत. आता आपण ह्याला मॅग्नेट बटन लावायचं आहे. तुमच्याकडे जर मॅग्नेट बटन नसेल तर तुम्ही वेलक्रो वापरलात तरी चालेल किंवा अगदी काहीही नाही वापरलं तरी चालेल. तर मॅग्नेट बटन किंवा वेलक्रो वापरताना आपण अस्तरच्या बाजूच्या बाहेरच्या साईडला आपण मॅग्नेट बटन किंवा वेलक्रो लावून घ्यायचा आहे. आपण अस्तर आणि मेन पीस वेगळा ठेवलेला आहे, कारण आपण जे लावणार आहोत ते बाहेरच्या साईडला दिसायला नको, त्यामुळे मी अशा पद्धतीने वेगळंच ठेवलेलं आहे आणि अगोदर लावून घेणार आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण मग अस्तर आणि मेन पीस एकत्र करून शिलाई मारून घ्यायची आहे. एका साईडला मॅग्नेट बटन लावून झाल्यानंतर आता आपण बॅगची दुसरी साईड घ्यायची आहे आणि बरोबर सेंटरला मॅग्नेट बटनची दुसरी साईड लावून घ्यायची आहे. मी तुम्हाला संक्रांतीमध्ये वाण देण्यासाठी अगदी आपण 5 मिनिटांमध्ये कोणकोणत्या वस्तू तयार करू शकतो हे दाखवलेलं आहे आणि त्या वस्तू युनिक आणि हटके आहेत, नक्कीच तुम्हाला त्या आवडतील. त्यातल्या कोणतीही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता किंवा त्यातली प्रत्येक वस्तू बनवून तुम्ही तुमच्या तिथे मार्केटिंग करू शकता. म्हणजे कोणाला जर हटके वाण द्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला त्याची ऑर्डर भेटू शकते. म्हणजे तुम्हाला आपल्या प्रोडक्टची चांगली मार्केटिंग करता आली पाहिजे. तुम्ही तुमच्या प्रोडक्टची चांगली मार्केटिंग केली तर तुम्हालासुद्धा चांगल्या ऑर्डर भेटणार आहेत. तर आता आपण ह्याची प्राईस किती घ्यायची हेही मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये ऑर्डर आली तर तुम्ही ह्याचे 50 रुपये घेतले तरी चालतील. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या एरियाप्रमाणे किंवा तुम्हाला किती परवडते हे बघूनच रेट सांगायचा आहे.
आता आपला मॅग्नेट बटन लावून झालेला आहे. आता आपण ह्या दोन्ही बाजू एकत्र करून स्टिच करून घ्यायचं आहे. तर स्टिच करताना सरळ बाजू आपण आतल्या साईडला ठेवायची आहे आणि दोन्ही साईडून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित असं हे बाहेर काढून घ्यायचं आहे किंवा एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने ह्याचे टोक वगैरे व्यवस्थित असे आपण बाहेर काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे, नाही दिली तरी चालेल. तुम्ही जर ह्याच्यावरती दाब शिलाई नाही मारली तर आपण ह्याच्यावरती इस्त्री करायची आहे, म्हणजे आपली फिनिशिंग चांगली दिसेल. तर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही बॅग बनवून तयार झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये मस्तपैकी मोबाईल ठेवू शकतो किंवा आपल्या काही छोट्या छोट्या गोष्टी ठेवू शकतो आणि आपण पाठीमागे छोटंसं पॉकेट दिलेलं आहे, त्या पॉकेटमध्ये आपण पैसे ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला वेगळे पर्स न्यायची गरज नाही. तुम्ही एकच ही बॅग घेतली तरी तुमची सगळी कामं होतील. आणि ही बॅग सध्या खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला एखाद्याला काही गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीच्या बॅगेमध्ये गिफ्टसुद्धा तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला ही बॅग कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.